पायावरती आणि चेहऱ्यावरती टॅनिंग झाली आहे तर खोबरेल तेलसोबत हे वस्तू मिळवून लावा. 5 दिवसात होणार एकदम गोरे पान. अगदी बरोबर, 100% गॅरंटी आहे. 5 दिवसात होणार सावळे लोक गोरे. पायावरती आणि चेहऱ्यावरती टॅनिंग झाला आहे तर खोबरेल तेलामध्ये ही वस्तू मिक्स करून लावा. सुंदर गोरे पान दिसणे आजच्या काळात सर्वांची इच्छा झाली आहे की चेहरा पण सुंदर दिसला पाहिजे आणि त्यासोबत हातपाय पण साफ गोरे दिसले पाहिजे. तर जो उपाय मी तुम्हाला सांगायला जात आहे हा उपाय एकदम गॅरंटेड आहे. तर सर्वात आधी आपण इथे खोबरेल तेल घेतलं आहे 1 चम्मच आणि त्यामध्ये आता दुसरी वस्तू ॲड करत आहे, ती आहे कॉफी. कॉफी इथे आपल्याला 2 चम्मच ॲड करायचे आहे आणि या दोन्ही वस्तूला व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. तोपर्यंत मिक्स करायचे आहे ये जोपर्यंत खोबरेल तेल पूर्ण ॲब्झॉर्ब करत नाही या कॉफीला. आपण गोरे व सुंदर दिसलो पाहिजे ही सर्वांचीच इच्छा असते, पण आजकालच्या धूळ माती प्रदूषण भरलेल्या वातावरणामुळे स्किन निस्तेज व थकलेली, जीव नसल्यासारखी होऊन जाते. हिवाळ्याच्या व उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप जास्ती स्किनवरती टॅनिंग जमा होते, त्याने स्किन सावळी व बेरंग दिसायला लागते. टॅनिंगमुळे चेहरा काळा पडून सुंदरता हरवून जाते. यापासून सुटका हवी आहे तर पैसे खर्च न करता घरीच तुम्ही हा स्क्रब तयार करा. खास करून जे लोक उन्हामध्ये जास्ती सफर करतात त्या लोकांना खूप टॅनिंग झालेलं असते, त्यांचे हात पाय आणि चेहराही खूप काळा पडतो. हा स्क्रब त्या लोकांना खूप फायदा देणार. फक्त 5 दिवस यूज करताच तुमचा चेहरा एवढा गोरा होणार हा स्क्रब केल्याने. हा स्क्रब चेहराच नाही तर पूर्ण बॉडी स्क्रब आहे. या बॉडी स्क्रबने तुमचे हात पाय आणि काळा पडलेला चेहरा, उन्हामुळे हातपायावरती टॅनिंग झालेला आहे तो दूर होणार, तेही फक्त 5 दिवसात. तसे तर बाजारात खूप प्रोडक्ट अवेलेबल आहे टॅनिंगसाठी, पण ते नॅचरल नसते, खूप दिवसांसाठी इफेक्टिव्ह पण नसते आणि खूप जास्ती महाग पण असते. तर हे खोबरेल तेलाने कॉफीला व्यवस्थितपणे ॲब्झॉर्ब केलं आहे, व्यवस्थितपणे हा मिक्स झालेला आहे हे. आणि त्यानंतर यामध्ये आपण ॲड केला आहे थोडंसं ॲलोवेरा जेल. जर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेराचं प्लांट असेल तर तुम्ही तुमच्या घरचेच ॲलोवेरा जेल वापरू शकता, घरच्याच प्लांटचे ॲलोवेरा जेल घेऊ शकता. पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते आता, म्हणून मी बाजारातले ॲलोवेरा जेल इथे वापरले आहे. ते पण खूप छान असते. मी पतंजलीचं ॲलोवेरा जेल हमेशासाठी वापरत असते, तर मी तेच यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता याला पण छान असं व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. खरंच विश्वास नाही बसणार फ्रेंड्स तुम्हाला, पण फक्त 5 दिवसामध्ये जे सावळे लोक आहेत ते खरंच या स्क्रबनी त्यांचा चेहरा, हात पाय इतके उजळणार. तुमचे सावळे लोकांसाठी तर हे खूप बेस्ट स्क्रब आहे. आणि ज्या लोकांना टॅनिंग झालेलं आहे, जे उन्हामध्ये जास्ती सफर करतात, त्या लोकांसाठी पण एकदम बेस्ट आहे. तसे तर बाजारामध्ये स्क्रब खूप सारे अवेलेबल आहे, पण हा नॅचरल स्क्रब आहे आणि यांनी तुम्हाला एकदा रिझल्ट मिळाला तर तुमचा रिझल्ट जाणार नाही, कधीच जाणार नाही, कारण हा स्क्रब नॅचरली आहे आणि इफेक्टिव्ह आहे. साऊथ इंडियन अभिनेत्रीसुद्धा या स्क्रबचा वापर करतात, कारण त्या नॅचरल वस्तूवर जास्ती विश्वास ठेवतात. बाजारातले केमिकलवाले प्रोडक्ट न वापरता त्या घरच्याच या नॅचरल स्क्रबनी आपली बॉडी स्क्रब करतात. तर या तीनही गोष्टी मिक्स झाल्यानंतर या शेवटली आणि आखरी वस्तू यामध्ये आपण ॲड केली आहे ती आहे हळद. हळद आपल्या स्किनसाठी इतकी फायदेशीर आहे, आपल्या स्किनला हेल्दी बनवते आणि स्किनला फेअर करण्यास मदत करते, चेहऱ्याचा रंग उजळवण्यात मदत करते, पूर्ण अंग निखारते. तर या स्क्रबला आपण चेहऱ्यावरती आणि पूर्ण हातापायावरती पण यूज करू शकतो. अंगाचा कोणताही भाग आहे त्या जागेवर आपण हा स्क्रब यूज करू शकतो. पूर्ण बॉडी स्क्रब आहे हा. जर तुम्हाला घरीच टॅनिंगला रिमूव्ह करून हातपाय चेहरा गोरा करायचा आहे तर हा स्क्रब खूप चमत्कारी आहे तुमच्यासाठी. गोरे होण्यासाठी, टॅनिंगला रिमूव्ह करण्यासाठी खोबऱ्याच्या तेलामध्ये फक्त या किचनमधल्या वस्तू मिक्स करून हा स्क्रब तयार करा. हा तयार झालेला स्क्रब आपल्या हात पाय चेहऱ्यावरती लावा. कितीही दिवसाचे काळे डाग असू द्या किंवा काळी पडलेली स्किन असू द्या, मग चेहरा असो की हातपाय असो, मी तुम्हाला लावून दाखवत आहे. या पद्धतीने आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती किंवा हातापायावरती असे या पद्धतीने अप्लाय करायचे आहे. हा स्क्रब टॅनिंगला रिमूव्ह करून तुम्हाला एवढे गोरे साफ करणार की तुम्ही सुद्धा थक्क व्हाल हे बघून. कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट असते जे आपले डेड स्किन्सला साफ करते, त्यासोबत स्किनला चमकदार मुलायम करते. खोबरेल तेलसुद्धा गुणकारी आहे, कारण त्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असते. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती सुजन असेल, रेडनेस असेल त्यावरती मॉइश्चराईजचे काम करते. त्यामुळे आपल्या स्किनचा रंग गोरा साफ होते. असे तयार करा खोबरेल तेल आणि कॉफी पावडरचा स्क्रब. तुम्हाला समजले नसेल तर मी पुन्हा एकदा स्टेप बाय स्टेप सांगते, या पद्धतीने तयार करा. एक बाऊल घ्या, त्यामध्ये 1 चम्मच खोबरेल तेल घ्या, यामध्ये आणखी 2 चम्मच कॉफी पावडर टाका. याला चांगल्याने मिक्स करून घ्या. तोपर्यंत मिक्स करा जोपर्यंत खोबरेल तेल पूर्ण कॉफी पावडरमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत मिक्स करा. त्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल आणि त्यानंतर थोडीशी हळद घाला आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून आपल्या स्किनवरती अप्लाय करा. 10 ते 15 मिनिट मसाज केल्यानंतर तसेच राहू द्या आणि थोड्या वेळाने हात धुवून बघा. तर बघू शकता ज्या हातावरती मी स्क्रब अप्लाय केला आहे तो हात या हातापेक्षा खूप फेअर दिसत आहे, खूप उजळ दिसत आहे, मुलायम आणि चमकदार दिसत आहे. तर तुम्ही स्वतः रिझल्ट बघू शकता. या हातापेक्षा या हाताचा कलर आणखी उज्जवल दिसत आहे. तुमची स्किन कितीही काळी असू द्या, हप्त्यामध्ये कमीत कमी दोनदा ही प्रोसेस करा. तुमची स्किनचा रंग खरंच खूप उजळेल आणि खूप गोरा होईल. जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा.